मित्रांनो नमस्कार. प्युअर काठेवाडी जातीच्या टॉप क्वालिटीमध्ये पाच शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, पाच मध्ये ही एक दोन दात झालेली पाट आहे. बाकी चार शेळ्या पुढे पाहूया. ही पाट आहे दोन दातावर, वजन तीस किलो, पहिल्या वेताला दोन महिने गाभण आहे. ही क्वालिटी पाहू शकता आपण प्युअर काठेवाडीमध्ये. यानंतर ही एक शेळी पहा, ही आहे सहा दातावर, उंची सदोतीस, वजन पन्नास किलो, तिसऱ्या वेताला अडीच महिने गाभण आहे ही. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, गुजराती काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये. यानंतर ही एक शेळी पहा, ही आहे फ्रेश आठ दात, उंची सदोतीस, वजन पंचेचाळीस किलो, दीड महिना गाभण आहे ही. खाली समजून दिले जाईल, दीड महिना गाभण खाली समजून देणे. यानंतर ही एक शेळी पहा, ही आहे सहा दातावर, तिसऱ्या वेताला दहा दिवस गाभण आहे ही. सध्या एक लिटर दूध चालू आहे या शेळीला. फुल क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि यानंतर ही एक शेळी पहा, ही आहे फ्रेश आठ दात, वजन पस्तीस प्लस किलो, अडीच महिने गाभण आहे ही. प्युअर काठेवाडी गुजराती टॉप क्वालिटीमध्ये चार शेळ्या आणि एक पाट रिजनेबल रेटमध्ये आपल्याला भेटून जातील मित्रांनो. पत्ता आहे माधवनगर सांगलीमध्ये. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.